अंजीर बागांना ढगाळ हवामानाचा व अवकाळी पावसाचा फटका. पुरंदरचे सुप्रसिद्ध असलेले अंजीर यावर्षी तीव्र पाणी टंचाई, कडाक्याची थंडी, धुके तसेच ढगाळ वातावरण व अवकाळी पावसांच्या हलक्या सरी यामुळे संकटात सापडले आहे. मागील काही दिवसांपासून वातावरणातील बदलाने बागेतील झाडावर अंजिराला चिरा पडू लागले आहेत. तसेच काही अंजीर यांना बुरशी आल्याने व काही अंजिराच्या झाडांची मोठी पानगळ झाली होती. अगोदरच संकटात असलेले अंजीर उत्पादक शेतकऱ्यांवर आता अवकाळीच्या सरीचे संकट ओढावले आहे. यामुळे अंजीर उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडल्याने शेतकरी चिंतातूर झाला आहे. तसेच अंजीर बागेला केलेल्या खर्चाने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. सद्यस्थितीला असलेल्या ढगाळ हवामानाचा तसेच वाढत्या थंडीचा व अवकाळी सरींचा मोठा फटका अंजीर उत्पादक शेतकरी वर्गाला बसला आहे. वातावरणातील बदलामुळे अंजीर पिकावर करपा, तांबेरा आदी रोगांचा प्रादुर्भाव वाढत असून यामुळे फळ पिवळे पडून गळू लागले आहे. लहरी हवामानामुळे अंजीर जागेवर उकलू लागल्यामुळे उत्पादक शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. ढगाळ हवामानामुळे अंजीर फळे हे उकलून असून गोडी देखील कमी होत आहे. अशा ढगाळ हवामानामुळे एकाच वेळी क्षमतेपेक्षा जास्त उत्पन्न निघत आहे. परिणामी अंजीर उकलले गेल्याने बाजारात देखील कमालीची घसरण झाली आहे. वाल्हे नजीक आडाचीवाडी, तालुका पुरंदर परिसरातील शेतकऱ्यांचे अंजीर हे प्रमुख पीक असून परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अंजिराच्या फळबागा आहेत. हमखास उत्पन्न मिळवून देणारे हे पीक असल्याने याचे उत्पादन चांगल्या पद्धतीने घेतले जाते. यावर्षी पुरंदर तालुक्यात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून आडाचीवाडी येथील अनेक शेतकरी वर्ग टँकरने अंजीर बागेला पाणी उपलब्ध करून देत आहेत. अंजीर फळांचे बाजारभाव मागील आठवड्यापासून ढासळू लागले आहेत. 14 किलो अंजिराची उपणी फक्त 500 रुपयांना विकली जात असल्याने शेतकऱ्यांनी अंजीर बागेसाठी केलेला खर्चही निघणार नसल्याचे चित्र समोर दिसत असल्याने अंजीर उत्पादक शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला आहे. लाखो रुपये खर्च करून देखील प्रमाणात आर्थिक उत्पन्न येत नसल्याने शेतकरी वर्गात असमाधानकारक वातावरण असल्याने सूर्यकांत पवार, दत्तात्रय पवार, सुहास खवले, आनंद पवार, संभाजी पवार, संतोष पवार, सचिन पवार, प्रशांत पवार, अरविंद पवार, उल्हास पवार, महेश पवार, विलास पवार आदी अंजीर उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितलंय. पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांना यंदा निसर्गाच्या लहरीपणाचा चांगला फटका बसलाय. मान्सूनपूर्व पाऊस, मान्सूनचा पाऊस तसेच परतीचा पावसाने दडी मारल्याने तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यातच थंडी, ढगाळलेले वातावरण अंजीर बागांना हानिकारक ठरत असून हवेतील आर्द्रतेचे प्रमाण वाढत असल्याने फळे उकलू लागली आहेत. थंडीमुळे फळाचे आकारमान व कलर येत नसल्यामुळे त्याचा परिणाम बाजारपेठेवर होत आहे. उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. अंजिराच्या उत्पादनामध्ये जवळपास 50 ते 60% अधिक घट होत असून अंजीर उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. बागांवर आलेल्या खर्चा देखील निघेनासा झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत भर पडून शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान होत असल्याचे शेतकऱ्यांमार्फत सांगितले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ, ग्राउंड रिपोर्ट्स, ग्राउंडवरची परिस्थिती ही अभ्यासण्यासाठी आमचा Prokrushiwal YouTube channel subscribe करा. मनपूर्वक धन्यवाद.